हाय, हॅलो, नमस्कार. आता आज आहे डे 2 इन शेगाव. आम्ही चाललो आहे आता अंदुरा, म्हणजे काकूंच्या बहिणीकडे. तिथे शेती वगैरे त्यांची आहे, त्यांनी काय काय लावलं आहे वगैरे तिथे आम्ही सगळं बघणार आहोत. आणि मग परत थोड्या वेळानंतर शेगावला येणार आहोत. आमचा सगळ्याचा नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालेला आहे. का स्वप्नील, नाश्ता चांगला होता ना?
एकदम बेस्ट.
एकदम बेस्ट उपमा.
घरी का उपमा बनेल असा उपमा होता तिथे.
सुंदर उपमा आणि तोही एकदम स्वस्त 18 रुपयामध्ये.
सुंदर.
म्हणजे संस्थांचं खरंच मानलं पाहिजे त्यांना की फार व्यवस्था सुंदर आहे. चला तर मग जाऊया पहिले अंदुऱ्याला, बघूया शेती वगैरे. चला चला वंदना काकू, पप्पा, चला पटापट चला. आम्ही चाललो आहे वंदना काकूंच्या बहिणीकडे. वंदना काकूच्या चेहऱ्यावरती आनंद बघा. काकू, आनंद दाखवा बरं. <laughs> आणि स्वप्नीलच्या मागे पवन बसलाय, तो लपलाय बिचारा, त्याला दाखवा.
लाजून राहिला तो.
हा, पवन आमचा मार्गदर्शक आहे, कारण आम्हाला रस्ता माहीत नाही. तर शेतीवाडी बघूया आता. आपल्याकडे तर काही नाही आहे, नुसती बघायला काय हरकत आहे, की नाही? स्वप्नील, खाली पाहून चाल बरं. आम्ही आलेलो आहे आता अंदुऱ्याच्या जवळ शेतामध्ये. या इथून ते जोपर्यंत तुमची नजर जात नाही तिथपर्यंत पूर्ण यांचंच शेत आहे.
नाही ना, आता 22-23 वर्ष झाली.
वयस्कर झाली आहे ती.
गेली तिची.
हो का?
दात गेले.
दात.
म्हातारी झाली.
म्हातारी झाली आता.
पचत नाही तिला. खा खा वाढते ते पण पचत नाही.
हां.
हा पालक लावलेला आहे.
वरचे वरचे पाणी खाऊन घेतले वाटते डोरांनी.
ते आता जाड झाले होते ना, आता कापायचा टाइम.
कोणता हा आंबट चुका आहे का?
हा, आंबट चुका.
हो का?
हे बी आलेलं आहे त्याला. बी आहे, बी आहे.
हे पातळ भाजी टाकतो ना आपण.
गोड आंबट भाजी करतो पातळ.
आळू वगैरे नाही लावत का तुम्ही मग? आळूचे पानं.
छान आहे.
नाही, ते आळूचं याला हे आहे. नको मला नको.
थोडासा खाऊन पहा ना.
नाही.
तिथे याच्यावर होता ते. आंबट लागतं.
छान आहे.
जास्त आंबट आहे.
फवारणी वगैरे केली आहे का?
नाही नाही, फवारणी नाही.
हे पालक आहे का?
पानं मोठे मोठे आहे ना?
हो, छान आहे पालक. पालकाचं पान चांगलं आहे. असं कधी झाड पाहिलेच नाही आम्ही. पालकाचं म्हणा, आंबट चुका.
हे कपाशीचं बोंड आहे आणि हे असं उलतं, मग याच्यातनं ही कपाशी बाहेर येते. कपाशी विना ओले त्याला बोंड म्हणू नाही. बहिणाबाईंची कविता होती ना.
हे बघ, मस्त आहे एकदम.
चांगल्या क्वालिटीचा रुई आहे तो.
चांगलं आहे.
आपण क्वालिटी म्हणतो, ते बीज म्हणतात.
या कापसाच्या नाही केलं ते.
खाली खाली खालचं तर करतो.
नाही. ए पालक, पालक कसा लावतो? त्याची बी असते का?
बी असं फेकायचं. विकत मिळते ना आता, याला तुरे आले नाहीत की नाही, याचंच बी बनते.
हो का? सुंदर कापूस.
हे तूर.
हां, हे काढून ठेवले आहे का मग हे?
आता कापली ते, आता हे सुकली की मशीनमधून
असं आहे का?
एक साथ जमा करायची एका ठिकाणी.
हां हां.
सुकल्यावर मग मशीनने काढून घ्यायची.
ही सुकली का बाकी अजून थोडी?
हे बाकी आहे अजून. हे पूर्ण दांडी वाळल्याशिवाय मशीनमधून निघत नाही.
पूर्ण म्हणजे गवत पूर्ण वाळलं पाहिजे.
झाड वाळल्याशिवाय.
मग किती दिवस लागतात त्याला
5-6, 7-8 दिवस पाहिजे त्याचे.
अजून?
8 दिवसात सुकून जाते ते.
नाही, कापल्यापासून किती दिवस होईल साधारण?
8 दिवसात होऊन जाते.
तुरीची शेंग.
हम्म.
आपण जी डाळ खातो ती पिवळी कशी काय असते मग?
याचीच डाळ. हे आतमध्ये फोडली की पिवळी आहे ना, हे फुटली की पिवळी होती.
तुरीची डाळ. तुरीची डाळ का?
अशी लाल लाल असते, व्हाईट असते काही.
त्याच्या जातीप्रमाणे. हे तूर आहे. तुझ्या मावशीकडे पण आहे ना, ती म्हणते ना Kajal, आपण जाऊ एकदा तिच्याकडे.
ती म्हणते ना आणि गोरं दाखवायचं.
नाही, शेतामध्ये फिरण्याची आणि चालण्याची मजा पण असते. इथे अन्नपचन होते.
जेवण करून आले, एक राऊंड मारलं की झालं.
संपलं.
झालं. हो.
<laughs>
हो.
हे बघ, हे तूर आहे आई.
एरिया मोठा असतो.
तुमचं रोडनी चालणं
हे तूर.
हे ते म्हणे, हे बघ, हे असं असतं
रस्त्याने.
हम्म.
हे याच्यात शेंगा लागले थोडे.
हे झाड.
हो, लागली बारीक शेंगडे. हो.
हा, हे बघ, हे तोडून
हा
हो, गुच्छेचे गुच्छे लागतात.
ठेवले ना हे.
आता तुम्ही हिरवे असताना आले ना ते, मग अशा गुच्छे हिरवे होती मोठी.
हा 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 हा.
हां.
आता समोर आहे दाखवतो ना, अजून ते सोंगाची
मस्त आले शेंगा.
हे बघ,
बाकी आहे.
हे तोडले वाटतं वरचे वरचे.
तोडलेले हे बघ इकडे इकडे.
मग असं तोडून ठेवून द्यायचे.
हां, वाळते.
8 दिवसामध्ये ते पूर्ण वाळले की मग मशीनमधून काढायचे.
मशीनमध्ये काढायचं.
हम्म, हम्म.
पहिले अशी हिरवी असते शेंग.
हो.
हे शेंगा खातो ना आपण ते.
हा, याची आमटी करता ना?
हां हो,
आमच्याकडे विकत नाही भेटायला जातात त्या शाळेत जातात त्या.
घ्या खा.
अजून आहेत ना तिकडे, असतील हिरवे आहेत का?
हे खाऊन पहा असंच.
हे पहिले हिरवं असतं पूर्ण.
हे बघा, असे दाणे होतात हिरवे.
हा ना, घे.
हा हा, वाहत आता हे.
हां, हे बाई असे असे दाणे असतात.
आमटी करत नाही का आपण?
कचोऱ्या करता, आमटी करता.
मिक्सर फिरवतो, कचोरी असते. हो.
ते डुक्कर गिक्कर येतात ना, ते सगळं साफ करून टाकतात
हा.
हो, त्याने नुकसान करतात.
ते.
मग याला नाही दाग का?
नाही, याला नाही होत. या उंच वाढून जाते, वरती शेंगा राहतात.
हम्म. हम्म.
हे आपल्या कमरेच्या इतकं होऊन जातं असं,
हां.
डोक्याच्या वरती होऊन जातात, बाकी तिथेच दिसते
छातीपर्यंत, काही वेळा डोक्यापर्यंत.
हम्म.
समोर.
या तुरीच्या शेतातनं आम्ही जायचो ना, बराच वेळा फक्त असं डोकेच दिसायचे माने.
हां.
यावरती ते डोके पण नाही दिसत. हो का? माणूस दिसतच नाही. हो, एवढा
मोहरी पण होत असेल ना मोहरी ते नाही?
हा, मोहरी तर बिना पेरायची होती. हे मोहरीच आहे हे सगळी.
हो का?
हे ठेवली की यालाच फुलं येतात.
हो, हे हां,
हे बाई अंकुर, हे मोहरीचं आहे.
मोहरीच आहे सगळी.
नाही ते उंच होईल अजून.
हे
अजून तर वाढते तसं.
हां, आणि त्याला बारीक दांडी तयार होते अशी एवढी.
लाल मोहरी.
आणि मग ती मोहरी तयार होते.
आहे का बरोबर आहे.
हे काय
हो का?
कच्ची आहे पण.
ही सगळी मोहरी आहे बरं का तिथपर्यंत.
ही मोहरी आहे.
हो ना, हो ना.
जसं जसं पाणी आलं, पाईप निघाला होता तो.
जमीन चांगली आहे,
मग
टरबूज लावायचा.
आणि नदीच्या काठावर म्हणजे ते टरबूज वगैरे.
अरे ते मग तुझी मावशी आहे ना, ते पण सारखं शेतात.
इथे टरबूज लावायचं आता.
त्यांना कुठे जायला जमत नाही मग.
ते काढले तूर जमा करून घ्यायची 8 दिवसात.
लग्नात
मग वखरणी वगैरे करून घ्यायला लागेल सगळी.
हा, ट्रॅक्टरने मारून घ्यायची.
पण टरबूजला पाणी जास्त लागेल ना?
हो, टरबूजला खूप पण लागतं.
हे ठिबकवर लावत असतो, नळ्या टाकून.
टरबूजला खूप पण लागतं.
नदीजवळच आहे.
हे वेगळा कापूस आहे हा.
हा जुना कापूस आहे.
कोणता जुना?
बारकीचा म्हणे आमच्याकडे ती बारकी पराठी.
हां, बारकी. हां, ते काय याचं पान बारीक आहे ना.
तिला फवारणी नाही पाहिजे, काही नाही.
नाही का?
हो का?
कमी खर्चाचं पीक आहे म्हणून आम्ही पाहिले ML
छान आहे,
मग यावर्षीच लावलं का हे? यावर्षी ट्राय म्हणून.
पहिल्या जमान्यात लावत होते ते 20 वर्षाच्या आधी.
हां,
आता व्हेरायटी चेंज होत गेले, हिला मागे पडले आहे.
बरोबर. पण छान आहे ना.
म्हणजे आता हा प्रयोग केला यांनी बारकीचं कपाशी. त्याला काही खर्च पाणी जास्त लागत नाही आणि फवारणी लागत नाही.
ते चांगलं आहे.
म्हणजे कीडच नाही लागत.
कीड लागत नाही.
चांगली गोष्ट आहे. हीच लावायची मग उलट आपलं सोपं आहे.
त्याचा त्यांनी आता लावून पाहिलं.
पण उत्पन्न कमी असेल का?
मार्केट नाही आहे त्याला.
मार्केट नाही आहे
लांब धाग्याचा कापूस आहे पण मार्केट नाही. सगळ्या लोकांनी पब्लिकनं लावणं चालू झाली तर मार्केट होऊ शकते.
का?
हो,
चला असं आहे, तुम्ही
हां, लांब धाग्याचा आहे.
लांब धाग्याचा कापूस आहे,
लावलं तर ते विकलंही गेलं पाहिजे.
विकलाही गेला पाहिजे ना.
मग इथे जनावर वगैरे साप वगैरे निघत असतील
वा, ते कोकणचं राज्य असते असतातच.
असतातच. हां
पुराच्या वेळेस ते इथे पाणी असते.
पाणी तर. हां, हे काय दिसतंय ना.
नाही, हे तर आता सोडलेलं आहे ना, पण नदीला पूर आला की हे पाण्यात असते सर्व.
पूर आला की हे डुबते.
हो का? हां, त्यामुळे जमिनीत पाणी भरपूर राहते, म्हणजे त्यामुळे चिंता नाही. खाली जमिनीत पाणी भरपूर आहे.
हे झाड नाही दिसत पूर आला की. पूर्ण डुबते.
मग त्यावेळेला सगळं पीक वाया जात असेल ना?
हा, सर्व बाहेर जाते.
मग तो एक सीझन तुम्ही लावतच नसाल काही.
तो नाही नाही लावतो आम्ही, लावून सोडतो. आता यावर्षी लावला पण पूर आला नाही.
नशीब.
<laughs> असं होते, तसं खुल्लं नाही सोडत. गेलं तर गेलं, ना आलं तर. हा कापूस घेऊन जा फुलवाती वाती करायला.
हां, हा घे.
लांब धाग्याचा मस्त वाती किती मस्त होते.
आहे का तुझ्याकडे काही खिशात पिशवी पिशवी?
लांब धाग्याचं आहे.
तुला इंटरेस्ट आहे का पवन?
10 रुपये किलो भेटायला लागतो, 1 किलो झाला की 10.
हां, शेतीमध्ये इंटरेस्ट नाही? मग काय करणार आहे तू?
मी का?
हां,
काय डिसाईड नाही.
काही डिसाइडेड नाही, पण शेती नाही करणार है ना? का बरं असं? आम्हाला जास्त आहे का इथे?
मी JEE करतो.
हां,
JEE.
ते तर झालं रे, पण तुझं काय म्हणणं आहे, शेतीमध्ये कष्ट जास्त आहे का
हां.
आणि उत्पन्न कमी आहे? लाल मिरची झाड, मिरची काटे असतात का रे?
नाही.
वा छान आहे. हिरव्या पण आहेत, त्या हिरव्यात लाल होत असतील ना?
हो, <laughs> हिरव्या सुकल्या गेला होता.
लवंगी मिरची, टमाटे, हे बघ टमाटे मिरची,
वांगे समोर
टमाटे याला काहीतरी लावायला पाहिजे सपोर्ट.
नाही, घरी घायापुरते लावतो ते.
हे बाबा
मिरची आहे ती.
हे मिरची आहे.
पुष्कळ मिरच्या लागल्या.
ते तुझ्या मागे बघ ना, लाल झाली ती एक खालची.
आहे ना आई, मिरची झाड बघ, हे का?
कुठे? हो रे, लवंगी मिरची आहे त्या.
हो, लवंगी मिरची आहे.
जमतील ते पण ती लाल झाली एक.
हो ना, मग तुम्ही काढत नाही?
आम्ही धुळ्याला खूप लावतो टमाटे.
हो, पण बघ.
ते काय त्या झाडावरती लाल.
हां, टमाटे मिरची छान दिसतात.
हो ना, लाल. तुम्ही लालू देता का मग पूर्ण?
नाही, आता नाही लावले. एवढ्या झाडाचे किती कुठे जमा करत राहणार.
हां,
नाही, तिखट असं विकायला.
विकायला आहे, घरच्या पुरतं आहे हे फक्त. यंदा लावलेच नाही आम्ही ते, कारण स्वस्त आहे सगळं, रेट पडलेले आहेत.
टमाटे बघ किती लावले.
घरच्या पुरते लावले.
टमाटे. हो रे.
हे पण मोहरी आहे ना?
मी
हा, मोहरी आहे ते पिवळी
हां, हे बघ, ही शेंग आहे ना, याच्यामध्ये मोहरी निघते.
हा याच्यामध्ये मोहरी असते,
मोहरी.
हां,
याच्यात मोहरी आहे.
हे बघ, हे अजून पुढे मोठी शेंग असेल तर पाहू आपण.
हां हां, पाहिलेलं आहे.
धुळ्याला गणेश कॉलनीत रोपण आमचं अंकुर, तिथे आम्ही टमाटे, भेंडी आणि मिरची
हो,
हिरवा टमाटा.
लावायचं.
जागा असली तर लावता येतं.
वांगी.
जमीन चांगली आहे आणि छान आहे.
घरच्या भाजीपाला म्हणून असतो तो पाला फक्त मेथी होतो तो.
आणि ताजं आहे ना थोडं.
सगळं.
सकाळी ते वांगं इतकं मोठं होतं पण इतकं.
त्या अमळनेरची गोष्ट सांगितली होती मी तुला. असं नुकतं हे मोहरी आहे, ही वेगळी आहे, ती मग तुम्हाला दाखवली ती वेगळी आहे, ही बारकी.
हे बाय ही मोहरीचंच आहे.
हे वांगे.
हां, हे आपण काल भाजी खाल्ली ते होतं काय?
तेच आहे.
याला काटे असतील ना?
हा, भरपूर गाड्या आहेत त्याला.
वांगे. हां.
एक इथे एक आहे वांग,
तुम्हाला घेऊन जाणार का?
हे बघ, छोटं आहे अजून.
हम्म. छोट आहे.
काडी लाव रे पवन.
काय ते?
वांगे हे बघ खाली आहे.
हे वांगे.
अंकुर हे बघ इथे खाली आहे जांभळं वांग.
हां,
हा, हे जांभळे वांगे.
काढा बरं एक, नाही तोडता नाही येणार काकू.
नको नको
नको नको, जाऊ दे.
नको नको तो नको.
नको बेटा, वाया जातं रे.
वाया जातं ते तोडलं.
काटेरी वांगे.
हे वांगे लावले का झाडं?
हे आपल्याकडे येतच नाही असेच आहे
हो आपल्याकडे येतं.
हा.
हे छान लागतं वांगे.
ते. आमच्याकडचे जसे भरताचे असतात तसे वांगे नाही आहेत का इकडे?
हिरवे नाही का तुमच्याकडे हिरवे?
हे स्प्रिंकलरचं आहे अंकुर, हे स्प्रिंकलरचं आहे.
हे जांभळे.
हे असं असं हलतं ना ते, हा पाईप सरळ खालून गेलेला असतो.
हा, ते प्रेशरने
हा, हे असं असं फिरत राहतं हे, म्हणजे हे इथून ते फवारे उडत राहतो.
बरोबर.
एक वांगे एक टमाटर.
हो ना.
एक एक टमाटे गोळा करा तुम्ही. चला, एक ही काय?
हे हो.
हा ओवा आहे का?
हा हो आहे.
कुठे असतो पण ओवा? म्हणजे येईल का यायचा आहे अजून?
फुलोरा आहे बा, असं निघते. हे मागून पकडलेला याला दिसते बारीक हिरवा.
हां हां
हा,
हा.
हां हां, एकदम बारीक आहे.
ओव्याचे फुलं पण असतात ना याला.
हेच फुलं आहे ना.
हो का?
फुला मागून त्याला हे येतात बारीक.
नाही हो, ते ओव्याचे पानं नसता का त्याचे भजे करता भजी.
हा, हा हो आहे.
आता बनायला चालू झाली त्याची सुरुवात झाली.
हा ते पानं नसता का रे याला? नाही
हात काढा बरं.
हो ना, हेच पानं.
ओव्याला पानं,
भजे
ते पानं हा
हां, हा
करताना काय
ते भजे का आमच्याकडे येतात ते पानं, ओव्याचे पानं.
ओवा आहे.
वास येतो पण वायाचा.
तिखट लागतो.
तिखट आहे खाल्ला.
हे अजून याला एवढा हे नाही, आता भरला नाही तो.
कच्चा आहे तो अजून.
तो ते वाळायचा आहे अजून. पण मग हे काढायला किती कठीण असेल हे एवढं बारीक बारीक.
नाही, सुकल्यावर कळत ते. सुकल्यावर एकदम गोळा बस हात फिरला की
सुकल्यावरती नुसतं असं झालं की,
सुकल्यावर असं जमा करून घ्यायचं.
आणि सुकल्यावरती असं हाताने नाही करत काही.
मशीन.
मशीन
हां, झर फिरवलं की झालं.
सुकल्यावर आपोआप पडते ते.
हा सगळा ओवा आहे ना पूर्ण.
ज्याचं पोट दुखेल तो ओवा खाईल.
आणि मध्ये मध्ये वांगे पण आहे.
म्हणून जागा खाली दिसली तिथे लावले.
हे इकडे वांगे आहे पूर्ण.
पोट चापून जाईल तुमचं.
पण माझं तोंड येतं लगेच.
कोणते? हे शोप आहे. हां, शोप.
सोपू. हां
हा का?
हा, ते शोपालक टाकतो ना आपण.
पालकाला नाही येत का ते? ते वेगळं असतं का?
वेगळं असतं.
मला वाटलं पालकालाच येतं का काय.
नाही नाही, हे बरं, हे म्हणजे असं जाणवतं ना.
हो, पिवळ्या रंगाचं.
हे बाय
हिरवा
हां हां
शेपू आहे शेपू.
रंग असतो ना, पिवळा आहे.
शेपू. हा,
ताजं प्युअर आहे.
प्युअर प्युअर चांगला वास येतो.
हां, ते म्हणायचं होतं.
हे बघ,
हो, तेच लागतं. असं लांबून पिवळं वाटायचं पण हिरवंच आहे ते. वाटेल
वरती त्याला हे फुलं आले त्याला.
ते फुलं आले फुलं.
हो, फुलं आहे.
आता ते मोठे झाले ना.
हां, ही तूर आहे.
हे तूर आहे.
हां, हे बघ, हे एवढं झाड होतं ते तुरीचं.
बघ ना तुरी.
नका तोडू. मस्त आहे की नाही?
ते टमाटे खालती.
हो, टमाटर
अरे टमाट्यावर ठेचला आता अंकुर.
कुठं
काय इथे खाली
खाली पाच.
गुच्छेच्या गुच्छे लागले.
हे टमाटे उंच उंच होतच नाही असं. आमच्याकडे होतं ना, त्याला दोरी बांधली मी शेवटी की ते वरती जाईल, नाही तर असे जमिनीवरतीच.
हो, खालीच. हो, खालीच राहतात ते.
नाही, ते टमाटे खालीच असतात.
याच्यातून जावं लागायचं आम्हाला. इथे चालले आपले असे असे करत, तोडले की टाकले पिशवीत, तोडले की टाकले पिशवीत.
हे बा, हे झाड दिलं जाय तोडून.
ते काढलं तर नका काढू.
एक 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 शेंग केव्हा तोडणार आहे.
नाही, आम्ही तर घरी नेतो अशाच नाही तोडून घरी.
हां.
काढू. आणि मग गेलं काढून त्याच्यातलं भरपूर झाल्या.
गाडीत बसल्या बसल्या तोडून राहा आराम.
हां,
शेतातले बा तुरीच्या शेंगाने झाडं तोडून दिले त्या भाऊने.
पंधरा काकू काय करताय?
हो. अरे मिरच्या तोड.
हे बघ,
काय मिरची?
मिरची. हा, हिरवी मिरची.
ते बाबा बोलते तुम्हाला नुसते मिरच्या खाते ती.
आता बहिणीच्या शेतातल्या मिरच्या आहे
ए कापूस नको.
बस स्नोफॉल पडून राहिला, स्नो पडून राहिला.
माझ्या.
हे बघ ते स्वप्नील
हां, बहिणीच्या शेतातल्या मिरच्या आहे.
बघा आपण.
गोडच लागतील मला.
हां, म्हणून ते तिखट लागणार नाही.
थोडंसं लालसर हिरवट.
बरोबर आहे.
हा बघा,
आणि कसं लाल झाला बघ.
आपल्याला माहित नाही तुम्ही पिशवी घालते.
भरून द्या.
नाही, पण तो तुटलेला.
तो तर पडला आहे.
ते टमाटे घ्यायचे का नाही?
तो गळून पडलाय.
दिली पण कशात घेऊ, घ्यायला काही नाही.
हे बा,
ते गाडी बंद ह्याच्यात
हा
काका.
हे पा,
हे असा उपयोग असतो शेतकऱ्याच्या गळ्यामध्ये असतं हे.
बाच्याने सोय करून दिली. माई घेऊन जा तू.
काय टाकू
हे टाकून येणार हे टमाटे
ते दोन्हीकडून धर.
खाली ठेवा, खाली. हां,
घ्यायचे ना.
मग याच्यात टमाटे घेते, तुझं खराब होईल ते. उपरणं
काय ग,
कापूस त्याच्यात टाकते.
कमी तोडतो टमाटे तोडणं
कापूस घरी घेतल्या जाते.
कापूस घरी भरपूर आहे.
बस झालं आम्हाला, पुढे झालं एवढा काय.
तोड तू, धुता येतं स्वप्नील ते.
नवरात्रात कसं.
ते ट्रायपॉड आणलाय का तुम्ही?
काय म्हणतो?
ट्रायपॉड टाइमलॅप्स काढायला.
नाही बाबा.
ट्रायपॉड काही आणला नाही बुवा आम्ही.
आणि थोडेसे वांगे देशील रे.
करा शेत कधी.
भाजी विक्रेता बेल बॉटम शिवली आहे का रे? पॅन्ट बेल बॉटम शिवली आहे का?
काय काय निवडलं काकू तुम्ही?
मिरच्या, टमाटे, वांगे, कापूस, हिरवे टमाटे.
हिरवे टमाटे.
हिरवे टमाटे, वांगे.
अंकुर लावलं भाजी टमाट्याची.
शेंगा.
पप्पा शेंगा घेऊन बसले.
हो, तुरीच्या शेंगा
तुरीच्या शेंगा,
हां,
आमटी करायच्या आता घरी जाऊन शेंगा सोलायच्या.
शेंगा म्हणजे तुरीच्या. हरभऱ्याच्या पुढे आहे, पुढचं शेत आहे हरभरा.
हे पहा अजून वांगे आणले त्यांनी.
त्याचे आणतात जरा वांगे, त्यात बसणार नाही टाकायला थोडे वांगे.
मावशी वांगे घेऊन जा.
वांगे खा कुठ बंद केला, गोठलेली भाजी चांगली होते.
हां,
हा, घोटले
गोटलेली करू आपण.
हिरव्या मिरच्या विरच्या टाकून.
दिले ती तर म्हणेलच.
काजलला आणायला पाहिजे. काजलला आवडतं. काजलच्या मावशीचं पण, मावशीचं
शंभू मस्त फिरला असता.
नाही, तिचे मावशी शेत ते बोलले
शेत आहे ना काजलचं,
हां हां हां.
त्या दिवशी की आई आपण जाऊ त्या शेतात असं आहे, त्या शेतात तसं आहे.
ती सांगत राहते आम्हाला असं आहे तसं आहे.
आणि कोण आपलं असलं म्हणजे थोडा काही मग कोणी काही नाही म्हणत नाही.
हां
मोठं वांगे टाकायचं नाही म्हणून.
गव्हाची ओंबी, ही ओंबी अशी पॅन्टमध्ये अशी उलटी टाकली ना, ते खाली नाही येत, वर वर सरकते.
हां, हे गहू आहे.
झटकली की वर सरकते.
पॅन्टमध्ये टाकून पाहू.
हो घे.
माझ्या नाही.
<laughs>
<laughs> माझ्या
अरे ते हां ते त्याच्यामुळे.
हे काटे असतात ना, उलटे काटे असतात त्याला, त्यामुळे झटकले की ते असं वर वर सरकते. तू असा असा हात फिरवला तर काहीच नाही वाटत. हे असा फिरवला, हे बघ, हे असं अटकट अटकट जातं.
हे अजून मोठे होतील ना, हाईट वाढेल ना यांची.
नाही आता जास्त नाही होत, जास्त होत नाही जास्त. आता गहू एवढाच असतो फक्त, आता तो भरेल.
एवढाच असतो.
थोडा होईल मोठा.
थोडंसं
हा वीज भरून दे, असं काही नाही विशेष, जास्त हाईट नाही होत त्याला.
लागतं ते हाताला.
ते उलटा हात त्याच्यावरती फिरवत आला की लागतं ते.
पुष्कळ लांबपर्यंत गहूच गहू आहे.
तो असा सरळ ओढ, काहीच वाटणार नाही, मऊ वाटेल. हां, सरळ वरती हात
जिवारी कुठे आहे?
गेलं त्या माणसाला मग इथपर्यंत यावं लागतं.
हां, त्याच्याजवळ असेल नाही तर हे पप्पून आणून असेल इकडे बॉर्डर शेती.
ही बैलजोडी तुमचीच आहे. मग तो कोण माणूस आहे?
तो माणूस कामावर सांगितलेला आहे. हे हरभऱ्यातलं हे गवत आहे की नाही, हे गवत निघून जाते आता, नाही तर मोठं हे मोठं होऊन जाते, हरभरा खाऊन टाकते.
आणि ते
हे मधातलं सगळं साफ करून राहिला तो डवऱ्यानं.
हां हां बरोबर आहे.
म्हणजे पण याच्यात हे चालते पास. इथून इथपर्यंत गहू आहे हा, इकडे ज्वारी आहे.
ही ज्वारी रे.
हो,
1.5-2 एकर ज्वारी येते आणि 3 एकर गहू येतो.
हां, हा 3 एकर आणि इकडचं 2 एकर.
2 एकर आणि एकर 2 एकर हे हरभऱ्याचं येते.
हा गहू आहे आणि ही ज्वारी आहे.
त्याला कणीस नाही आला अजून, ते अजून वाढतं, ते
अजून त्याला 2 महिने बाकी आहे.
तिथे
अजून मोठं व्हायचं आहे ते.
हे पूर्ण ऊसा एवढी होते ते.
व्हायचंय मोठं, अजून नाही आलं त्याला कणस.
हां,
फक्त ते.
छान मजा आली शेतामध्ये. हरभरा पाहिला, टमाटे, मिरची, कोथिंबीर, धने, ओवा, गहू, ज्वारी, मका, पालक, आंबट चुका, कापूस, अशा व्हरायटीज पाहिल्या वेगळ्या वेगळ्या. तर तुम्ही म्हणाल या व्हिडिओमध्ये हे सगळं दाखवतोयस तू, किती बेसिक दर्जाचं आहे हे. बऱ्याच जणांसाठी बेसिक असेल, ज्यांच्याकडे शेती आहे त्यांना वाटत असेल की अरे एवढंसुद्धा कळत नाही की हे कोथिंबीर आहे. पण ज्यांच्याकडे शेती नाही त्यांच्यासाठी हे अप्रूप आहे, त्यांच्यासाठी हे नवीन आहे, आमच्यासाठी हे नवीन आहे की आपण आपल्या घरामध्ये येणारी जी भाजी आहे तिचं पीक कसं दिसतं. आता या तुरीच्या शेंगा, तूर तर आपण तुरीचं वरण खातो, पण त्या शेंगा कशा दिसतात, कशा तोडायच्या, हे आमच्यासाठी नवीन असल्यामुळे मी हे सगळं दाखवतो आहे. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल कमेंट करून नक्की सांगा.
खरे पवन.
तुम्ही आले नाही बरं झालं, तुमच्याकडनं चालवणार नसतं झालं.
नाही तर आणि चालत नाही, चाललं जाईल पण पुढे आणखी ते मग महाराजाच्या तिथे.
तिथे लाईनीत उभं राहायचं आहे ना गजानन महाराजच्या ठिकाणी.
हां, नाही म्हटलं आपल्याच्याने होणार नाही काम. चला.
चला निघूया. पप्पाला बसू दे जरा.
हा बस ते ते आमचं म्हटलं तेवढं एक बरं आहे.
पण चालणं म्हणजे आपलं रोजचं काम नाही ते.
सवय नाही येणं तरी रोजची सवय झाली ना. आणि त्याच्यामुळे त्यांना अन्न जातं, अन्न पचन होतं.
हे बघा कापूस स्टोअर करून ठेवला आहे. स्वप्नील पुढे जाऊ नको बरं, दोन्ही पाहताय त्या अपार.
मारत नाही. ही मारू शकते.
हां ती बघते ती.
पाहते ती हो.
आणि हे घर आहे, मोठी जागा आहे,
घाबरून मुतून दिलं.
छान आहे जागा.
चांगली मोठी जागा आहे ना.
हां पुष्कळ मोठी जागा आहे.
अरे
कापूस विकायला ठेवता का रे? सगळं कापूस भरून ठेवलं पूर्ण घरात.
ते शेतात रात्री येतात ना जनावर.
हां, कुठे जवळ आहे का पण?
इथे आपण गाडी उभी केली तिथे
ग्रामपंचायत.
ग्रामपंचायतमध्ये.
हां,
मागे आहे त्याच्या.
एक दिवस जरी आणलं.
हं. हे उन्हाळ्यात लागते, उन्हाळ्यात थंडगार पाणी अगदी.
तेव्हा महाग भेटत असेल मग.
नाही, तेच सारखंच भाव. खूप गार पाणी अगदी की आपल्याला फ्रीजमध्ये याच्यात ठेवायची गरज नाही.
चांगलं मग समाधान होतं उन्हाळ्यात.
हो,
गार पाणी.
आता पाण्याची चांगली
भरपूर.
आताही पाणी चव चांगली आहे आणि गार आहे.
गार आहे पाणी. आता तर थंडी आणखी उन्हाळ्यात.
बस बस झाली.
मग चव तरी पहा ना.
यात साखर नाहीच आहे का अजिबात?
याच्यात आहे, मी टाकली एक डबा अर्धा किलोचा.
हां हां, तरी ती बस झाली त्यांना, पुरे झाली. मस्त चूल पेटवलेली आहे, चुलीवरती बासुंदी सुंदर.
हं. हं. <laughs> दाखवत होते ते.
मावशीने दिली बासुंदी गरमागरम, पिऊन पाय म्हणे साखर कशी आहे. थोडी टाका, बस बस बस, हां बस बरोबर.
जय सद्गुरु गजानन महाराज.
गजानन महाराज की जय. आम्ही जाऊन आलो आता वंदना काकूंच्या बहिणीकडे अंदुऱ्याला. मस्त तिने बासुंदी केली होती.
प्युअर दुधाची.
प्युअर दुधाची, घरच्या दुधाची. घरी म्हशी आहे, शेती आहे, त्यामुळे सगळं घरचं होतं. वांगे घरची, सगळं घरचं. त्याची भाजी, पोळी, वरण भात वगैरे सगळा स्वयंपाक छान झाला का वागू? सगळा स्वयंपाक चांगला केला होता. आता आम्ही आलोय परत शेगावला. आता गजानन महाराजांचं एकदा परत दर्शन घेऊन घेऊ. मग आता जाऊया जळगावला, कारण आम्हाला आज जळगाव जावंच लागेल, कारण स्वप्नीलला सुट्टी नाही आहे, त्यामुळे आज घरी जावंच लागेल. काय स्वप्नील?
उद्याला क्लासेस आहे.
हा, उद्या क्लास आहे.
जायला लागेल.
उद्या आज जावंच लागेल, उद्या ड्युटीवर जायचं आहे. चला आता जाऊया, दर्शन घेऊया. किती वेळ लागतो बघू. चला चला, आता जळगावला जाऊया. आम्ही निघालेलो आहे जळगावला जाण्यासाठी. आईची चालली आहे झोप, काकूची चालले गाणे ऐकणं. राधे कोणसे पुण्य किये तूने, हरी रोज तेरे घर आते. ते ऐकताय बिचारा काकू, काय करतील आता.